नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये पार्वती आजीला जाग येते, परंतु रेवा काही आजीच्या शेजारी झोपलेली तिला काही दिसत नाही. तेव्हा आजी लगेच तटकन उठते आणि ह्या मुलीला इतकं समजलं तरीसुद्धा हिने काहीच ऐकलं नाही, गेली आता कुठेतरी, म्हणून रेवाला ती रेवा रेवा असा आवाज देत असते. पार्वती आजीला रेवाचा खूप राग येतो. पार्वती आजी म्हणते की खरंच रेवा ही स्वतःचंच नुकसान करून घेणार आहे. तेव्हा आजी लगेच घाईने अक्षयला उठवायला येते. अक्षय अक्षय असा आवाज देते तर अक्षय आपल्या रूममध्ये झोपलेला असतो. तेव्हा पार्वती आजी त्याला उठवते की अरे अक्षय उठ ना, अरे रेवा रूममध्ये नाही दिसत. तेव्हा लगेच अक्षय मुद्दाम झोपेत विचारतो की रमाचं काय, तर आजी म्हणते की अरे रमा नाही, रेवा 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 रूममध्ये नाही, कुठे गेली माहिती नाही. तेव्हा अक्षय लगेच उठून बसतो. तर आजी त्याला पुन्हा म्हणते की अरे रेवा कुठे दिसत नाही. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो की हो हो मी झोपेत होतो म्हणून चुकून मी रमा म्हणून गेलो. आणि परत तो झोपेत असल्याचं नाटक करत म्हणतो की आजी अगं रमा रेवाचं काय रेवा. तर लगेच आजी म्हणते की अरे ती दिसत नाही कुठे. तेव्हा अक्षय म्हणतो की अरे असं कसं होईल, ती तर तुझ्याच बरोबर झोपली होती. तेव्हा आजी म्हणते की अरे तेच तर म्हणते की ती माझ्यासोबत झोपलेली होती, परंतु आता मात्र ती खोलीत नाही आणि कुठे गेली हे सुद्धा दिसत नाही. अक्षय म्हणतो की अगं तू झोपेत असशील, तुला नीट व्यवस्थित दिसले नसेल, बहुतेक ती वॉशरूम मध्ये असेल. तेव्हा आजी म्हणते की अरे मी बघितलं तिकडे सुद्धा नाही ती. आजी अक्षयला उठ उठ करत असते. अक्षय म्हणतो की अगं कदाचित ती आता आमचं उद्या लग्न आहे म्हणून कदाचित हॉलमध्ये असेल. तेव्हा आजी म्हणते की अरे मी बघितलं नाही का तिकडं, असे तुला वाटते का? अरे मी सर्वत्र बघितले. अरे अक्षय किती वाजले तुला माहिती आहे का? पहाटचे चार वाजलेत. मग इतकं कॅज्युअली तू कसे घेऊ शकतो? अरे ती होणारी बायको आहे तुझी. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं आजी मी अजिबात हे कॅज्युअली नाही म्हणत, अगं मी तुला खरंच सांगतो की उद्या आमचं लग्न आहे आणि त्या एक्साइटमेंटमध्ये ती इकडे तिकडे फिरत असेल, तिला झोप येत नसेल. तू काळजी करू नको, तू सुद्धा झोप आणि मी सुद्धा झोपतो, येईल ती लवकरच परत. तेव्हा अक्षय पुन्हा झोपतो. तर आजी त्याला म्हणते की अरे अक्षय किती बेजबाबदारपणे वागतो रे, अरे तुझी होणारी बायको सापडत नाही आणि तुला तर त्याचं काहीही वाटत नाही. तेव्हा अक्षय विचार करतो की आजी इतकी पॅनिक का झाली असेल, म्हणजे रेवाला काही कळले की काय, मग ती पळून तर नाही ना गेली, आणि रेवा जर पळून गेली तर सर्व काही फ्लॉप होईल. तेव्हा अक्षय पुन्हा उठतो. तर आजी ही अक्षयवर खूपच चिडते की माझी चूक झाली, मी तुला उठवायलाच नको होतं, कारण तुला तुझ्या होणाऱ्या बायकोची सुद्धा काळजी नाही. तेव्हा आजी रागाने जायला निघते. अक्षय म्हणतो की अगं आजी ऐक ना ऐक ना, म्हणून आजी पुन्हा मागे येते. तेव्हा अक्षय म्हणतो की आजी तुम्हाला सांगितलं हे बरं केलं, कारण ती सापडत नाही असे कसे चालेल, ती तर सापडलीच पाहिजे आणि ती सापडली हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे सगळ्यांसाठी, आणि चल आपण दोघे तिला शोधूया. तर आजी रागाने म्हणते की नशीब माझं, आणि दोघे बाहेर येतात. त्यानंतर इकडे अभि आणि मयुरी रेवाजवळ असतात. अभि रेवाला विचारत असतात की फक्त मला एका प्रश्नाचं तू खरं खरं उत्तर दे. अभि रेवाला अगदी पकडून धरतो, अगदी दोन्ही हाताने तो तिचा चेहरा पकडतो, अगदी जवळ येत विचारतो की तू माझ्यावर खरं खरं प्रेम तर करते ना? खरं सांग रेवा, तुझ्या मनात माझ्याविषयी प्रेम तर आहे ना? रेवा इतकी घाबरलेली असते, फक्त ती अभिकडे कावरी बावरी होत बघत असते. अभि तिला पुन्हा पुन्हा तेच विचारतो की तुझं माझ्यावर मनापासून तर प्रेम आहे ना? तेव्हा रेवा मात्र शांत असते आणि अभिच्या डोळ्यामध्ये काही ती डोळे म्हणजे असे एकमेकांसमोर धरत नाही आणि अभि हसून म्हणतो की तू शांत बसली यातच माझा पूर्ण अर्थ मला कळतो की तुझं माझ्यावर प्रेम आहे, परंतु ते सांगायला तू तयार नाही. तेव्हा रेवा म्हणते की अभि प्लीज मला सोडून दे. रेवा खूप रडत असते तर अभि तिला म्हणतो की तू काही काळजी करू नकोस, तू फक्त माझीच होणार. तेव्हा रेवा म्हणते की अभि प्लीज तू माझं ऐकून घे, मी अक्षय बरोबर लग्न का करते, कारण त्या रमाचा मला बदला घ्यायचा, तिला मला धडा शिकवायचा. ऐकतोस ना रे अभि मी काय म्हणतेस ते? आणि जेव्हा मी अभि अक्षय बरोबर लग्न करेल तेव्हाच हे सर्व शक्य होईल आणि तरच मी तिला धडा शिकू शकणार आहे, कारण त्याच रमाने माझ्याकडून सर्व काही हिसकावून घेतलं, त्यामुळे मी रमाला सोडणार नाही. अक्षय बरोबर रमाला धडा शिकवण्यासाठी मला लग्न करावेच लागेल. तेव्हा अभि म्हणतो की ओके डन, तू माझ्याबरोबर लग्न कर, मग आपण दोघे मिळून आपण तिची वाट लावू, तू म्हणशील तसे मी वागेल, फक्त तू माझ्याबरोबर लग्न कर, तू जे सांगशील ते करायला तयार आहे मी. तुला गंमत वाटते का अगं रेवा, आणि रमाची वाट फक्त आपण दोघे नाही लावणार, अगं ताई आहे ना आपल्या सोबत, मयुरी ताई, ताई असशील ना तू आमच्या सोबत? तेव्हा मयुरी म्हणते की हो नक्कीच, मी कायम तुमच्या सोबत असेल. त्यामुळे रेवा तू काही काळजी करू नको. रेवा मात्र रडत असते आणि अभि तिला प्रेमाने जवळ घेण्याचा प्रयत्न करतो. रेवा काही काळजी करू नको, आता सर्व काही होईल ते माझ्या मनाप्रमाणे होईल. तेव्हा रेवा तर पूर्णपणे वैतागून जाते आणि खूप रडत असते. त्यानंतर आजी ही सर्वांना उठून घेते, सर्वत्र सर्वत्र सर्वजण शोधून येतात, परंतु रेवा मात्र कुणाला काही कुठे सापडत नाही. तेव्हा आजी रेवा रेवा असा आवाज देत असते तर सीमा धावतच येते की आई अहो मी सर्वत्र तिला शोधले, टेरेसवर सुद्धा शोधले, परंतु तर ती कुठे नाही. काका सुद्धा येतात, जान्हवी येते, आनंद सुद्धा येतो, आनंद सुद्धा होतो, म्हणतो की खरंच आम्ही सर्वत्र तिला शोधले परंतु मात्र ती कुठेही नाही. तर आजीला आणखीन टेन्शन येते. आजी विचारते की अगं तिचं सामान आहे का इथे? सीमा म्हणते की हो तिचे सामान सुद्धा येथेच आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की आई आजी अहो तुम्हाला माहिती आहे ना रेवा कशी सरकट आहे, ती येईल परत, गेली असेल कुठेतरी. तेव्हा आजीचा जीव मात्र अगदी टांगणीला लागतो. ती जान्हवी म्हणते की जान्हवी अगं ती आपल्या घरची सून होणार आहे. तेव्हा अक्षय येतो तर आनंद म्हणतो की आजी अगं आजी तू इतकं टेन्शन घेऊ नकोस, रेवाला नक्की झोपेत चालायची सवय असणार आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे कमॉन बेबी, अरे झोपेत काय, तसंही तिला कुठेही चालायची सवय आहे आणि सकाळी नाही बघितलं का आईन हळदीच्या वेळेस कुठेतरी गायब झाली होती, त्यामुळे येईन ती परत तशीच कुठे गेली असेल. आई आजी अहो तुम्ही सर्वजण काय इतके पॅनिक होतात, येईल ते कुठेतरी गेली असेल. ऐका ना प्लीज तुम्ही, एकतर मला खूप झोप येते, आपण सर्वजण झोपूयात ना.
तेव्हा आजीला मात्र जान्हवीचा राग येतो आणि आई आजी तिला म्हणते की जर तुला झोप येत असेल तर तू वर जाऊन झोपू शकते. तेव्हा आनंद म्हणतो की अगं आजी तू इतकं चिडू नकोस, मी तुला खात्रीने सांगतो की नक्की रेवा झोपेत चालत असणार आणि अशीच चालत चालत ते कुठेतरी बाहेर गेले असेल, त्यामुळे तू इतकी पॅनिक होऊ नको, आम्ही शोधतो तिला कुठे गेली आहे ती. अभय आणि मयुरी सुद्धा तिला शोधण्यासाठी बाहेर गेली. सीमा म्हणते की अरे मग तू त्यांना फोन लाव आणि विचार ना काय झाले ते. आनंद म्हणतो की हो हो. तेव्हा आजी म्हणते की किती शांत आहात तुम्ही, तुम्हाला तर रेवाबद्दल काहीच कसे वाटत नाही, काय रे रमाकांत. आणि तेवढ्यात अभि आत येतो आणि मयुरी सुद्धा येते. तर लगेच आजी विचारते की अभिषेक अरे रेवा दिसली का कुठे? तेव्हा अभि म्हणतो की सगळीकडे शोधले परंतु रेवा मात्र कुठेही नाही दिसली. तेव्हा मयुरी म्हणते की अगं आजी गेस्ट हाऊस मध्ये सुद्धा आम्ही तिला बघून आलो, रेवा मात्र तेथे सुद्धा नाही. आणि रेवा तर तेथे नाही परंतु उंदीर आणि झुरळ मात्र खूप आहे म्हणून तोंड असं वाकडं करते. आणि त्यानंतर शशिकांत येतो. शशिकांत म्हणतो की काय रे काय झालं, कस काय कसला इतका गडबड गोंधळ सुरू आहे, दिवाळी तर आता संपली आणि काय तुमच्या सर्वांची अभंग स्नानाची तयारी चालू आहे का पहाटची? तेव्हा आजी म्हणते की शशिकांत अरे रेवा सापडत नाही. शशिकांत म्हणतो की काय असे कसे रेवा सापडत नाही, अरे मग जा शोधा तिला कोणीतरी. तर आजी म्हणते की अरे शोधलं ना रे बाबा. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे देवा आता तर पोलिसांना फोन करावा लागेल आणि रेवा जर सापडली नाही तर आपली सगळी आणि परत बोलायची बंद होतो. तर संशयाने सर्वजण श- शशिकांतकडे बघत असतात. तेव्हा आजी विचारते की काय रे शशिकांत आपली सगळी काय काय म्हणायचे होते तुला? तेव्हा शशिकांत मुद्दाम लगेच म्हणतो की अगं आई आपली सगळी तयारी अशी वाया जाईल, इतकी सगळी आपल्या सर्वांनी मिळून तयारी केली मग ती फुकट वाया जाईल, मी जातो आणि पोलिसांना फोन करून येतो म्हणून शशिकांत बाहेर जातो. त्यानंतर जान्हवी लगेच जोराने जांभळे देते आणि बेबी असे आनंदला म्हणते. तेव्हा आजी मात्र रागाने बघत त्यांना म्हणते की जा झोपा जाऊन. तेव्हा आनंद आणि जान्हवी लगेच झोपायला निघून जातात. तर अक्षय हा आजीला म्हणतो माझे प्रयत्न चालू ठेवतो म्हणून तो सुद्धा बाहेर जातो. तर अभि लगेच आजीला म्हणतो मी तिच्या मैत्रिणींना फोन करतो. तेव्हा मयुरी म्हणते की आजी मी सुद्धा टेरेसवर रेवा आहे की नाही इकडे तिकडे बघते. तेव्हा सर्वजण निघून जातात. काका सीमा तेथे असते. तर सीमा आजीला म्हणते की मी सुद्धा जाते म्हणून सीमा सुद्धा आत निघून जाते. तेव्हा रमाकांत काका उभेच असतात. तर आजी घाईने बाहेर शशिकांत जवळ येते. तेव्हा आजी म्हणते की शशिकांत, तर शशिकांत म्हणतो की आई अगं काय झाले? आजी म्हणते की अरे शशिकांत हा प्रश्न मी तुला विचारते, अरे काय झालं, काय लपवतोस तू माझ्यापासून? तेव्हा शशिकांत म्हणतो की नाही ग आई अगं मी काही लपवत नाही. तेव्हा मात्र आजी ही शशिकांतवर रागवते. शशिकांत एक गोष्ट सांग की काय झालं? तेव्हा शशिकांत लगेच खाली मान घालतो डोळे अगदी भरून येतात. इतका वाघासारखा दिसणारा शशिकांत मात्र आज एक मांजराचं पिल्लू झाल्यासारखं बोलतो. तेव्हा शशिकांतला नक्की काय बोलू आणि काय नाही अशी त्याची अवस्था होते आणि तो खाली मान घालत आईला सांगत असतो की आई, मी आपला सगळा बिझनेस माझ्या हातून. आजी विचारते की काय? आजीला तर धक्का बसतो. तेव्हा शशिकांत पुढे म्हणतो की आई, मी आपली सगळी प्रॉपर्टी आणि आपली कंपनी जे काही आहे ते सर्व जुगारात हरलो. ते ऐकून आजीला तर आणखीन मोठा धक्का बसतो. आजी म्हणते की काय शशिकांत? तर शशिकांत म्हणतो की हो, ते पण रेवाच्या आईच्या हातून. शशिकांत रडत म्हणत असतो की आई, मी हे सर्व ठरून नाही केलं, हे सर्व काही मी जुगारामध्ये हरलो अगदी. आणि आई, रेवाच्या आईने ही सर्व प्रॉपर्टी रेवाच्या नावावर केली. रेवा आणि अक्षयचं जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत ती सर्व प्रॉपर्टी ही रेवाच्या नावावरच राहील. तेव्हा आजीला खूप राग येतो. आजी सनकन एक शशिकांतच्या तोंडात देते, अरे हे सर्व सांगताना लाज कशी वाटत नाही? अरे इतके दिवस मी इतके कष्ट केलेत आणि हा सर्व डोलारा उभा केला आणि हे सर्व सांगताना तुला थोडीशी सुद्धा लाज वाटत नाही का? रमाकांत काका मात्र खिडकीतून हे सर्व ऐकत असतात. आजी म्हणते की काही सेकंदात इतकी दिवसाची कमवलेली प्रॉपर्टी तू एका जुगारात हरला. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई, मी सर्व मिळवण्याचा प्रयत्न करेल, परंतु तू आज मात्र माझ्यावर हात उचललास. तेव्हा आजी रडतच म्हणते की अरे हे सर्व तर मी खूप अगोदर करायला हवं होतं. इतक्या वर्ष मी तुझ्या चुका पोटात घालत गेले, तीच खरंच माझी खूप मोठी चूक झाली. अतिप्रेम दाखवले मी तुझ्यावर म्हणून तू त्याचे चांगले पांग फेडलेस. शशिकांत रडत असतो, हात जोडतो की आई, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी सर्व काही परत मिळवेल. आजी रडतच म्हणते की एकही शब्द शशिकांत तू यापुढे बोलू नकोस आणि इतक्या दिवसाच्या माझ्या सर्व मेहनतीवर तू पाणी फिरलेस. आजी विचारते की रेवाला हे सर्व माहिती आहे का? तर शशिकांत नाही म्हणत असतो आणि अगदी खाली मान घालून रडत असतो. शशिकांत म्हणतो की रेवाला माहिती नाही, परंतु रेवाची आई मात्र खूप धूर्त आहे. आजी खूप वैतागून म्हणते की विध्वंस विध्वंस करून टाका सर्वांचा. तेव्हा शशिकांत हात जोडतो, आजीच्या माफी मागून विनवण्या मागत असतो. आई, मी तुला प्रॉमिस देतो की मी सगळं काही परत मिळवेल, प्लीज मला आत्ता माफ कर. तुझी शपथ घेतो मी सर्व काही परत आणेल, परंतु आत्ता मात्र तू माफ कर म्हणून खूप रडत विनवण्या करू लागतो. रमाकांत काका हे सर्व ऐकत असतात. रेवा आणि अक्षयचं लग्न झाल्यानंतर सर्व काही परत मिळेल आई. तेव्हा काकांना सुद्धा खूप धक्का तर बसतोच, परंतु शशिकांतचा खूप राग येतो. तर आजी मात्र शशिकांतशी काही बोलत नाही आणि आत जायला निघते. शशिकांत हात जोडून विनवण्या करत असतो की आई, आई अगो मला माफ कर, परंतु पार्वती आजी एकही शब्द शशिकांतचा ऐकून घेत नाही. तेव्हा काकाही शशिकांतकडे बघत असतात. शशिकांत जोराने रडत असतो. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय टेरेसवर रेवा कुठे गेली असेल म्हणून इकडे तिकडे शोधत असतात. रमा विचारते की अक्षय अहो ही रेवा अचानक कुठे गेली असेल? तेव्हा अक्षय म्हणतो की काय माहिती, आणि तिला काही खरं कळले तर नसेल ना, आणि जर तिला खरं काही कळले आणि तर ती पळून गेली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तेव्हा रमा म्हणते की हो, मला सुद्धा तीच शंका येते. तर अक्षय म्हणतो की नाही, तसे नाही होणार, आणि जर तसे झाले तर आतापर्यंतची सर्व मेहनत वाया जाईल आपली. नेमकं ही रेवा कुठे गेली असेल आणि कुठेही असली तरी तिला आपल्याला शोधून काढावीच लागेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रमा ही तयार होते आणि ती रेवाला इकडे तिकडे शोधण्यासाठी फोन लावत असते, परंतु काका हे तेथे रमाजवळ येतात आणि रमाला म्हणतात की रमा, मला तुझ्याशी बोलायचे. तेव्हा रमा म्हणते की काका अहो, आत्ता रेवा सापडत नाही आणि ती कुठे गेली असेल म्हणून तिला आता शोधावे तर लागेलच. काका म्हणतात की काही झाले तर रमा, मला आत्ताच्या आत्ता तुझ्याशी बोलायचे. आणि काका म्हणतात की मला माहिती आहे की ती कुठे आहे. तर रमा म्हणते की काय काका, तुम्हाला माहिती आहे, मग कुठे आहे ती? तेव्हा काका सांगतात की तिला अभिषेक आणि मयुरीने किडनॅप करून ठेवले. रमा म्हणते की काय, पण काका त्यांनी असे का केले? तर काका म्हणतात की अगं, अभिषेकला रेवाशी लग्न करायचे म्हणून त्याने हे सर्व केले. तेव्हा रमा म्हणते की काका अहो, त्यांचं लग्न अगोदर झालेलं आहे, पण आता आपण हे जे काही करतो. तर काका म्हणतात की रमा अगं ऐकून घे, ऐक, त्यांचं लग्न झालं होतं परंतु ते देवळात झालं होतं, त्याला त्याला मान्यता नव्हती. आणि हे सुद्धा मला माहिती आहे की आज अक्षयचं रेवाचं लग्न आहे, पण अक्षयला जरी काही आठवत नसले तरी अभिषेकला मात्र मागचे सर्व काही आठवते. तेव्हा रमा म्हणते की हो काका, पण तेव्हा काका म्हणतात की हो, मला सुद्धा कळते की जे काही होतं ते चुकीचं होतं आणि कसेही असले तरी अभिषेक आणि रेवा या दोघांचं लग्न झालेलं होतं आणि ती अभिषेकची बायको होती आणि तिने असे वाऱ्यावरती अभिषेकला सोडणे आणि अक्षयला धरणं हे बरोबर नाही ना ग. तेव्हा रमा म्हणते की काका तुमचे बरोबर आहे, हे असे किडनॅप करणे हे मला सुद्धा मान्य नाही. तेव्हा काका म्हणतात की अगं तो तरी काय करेल, या घरात कोणी अभिषेकचा कधी विचार केला का? एकदा आरतीला गमावून स्वतःचं त्याने तर खूप नुकसान करूनच घेतलं. आणि तेवढ्यात अक्षय तेथे येतो आणि अक्षय हे ऐकत असतो. तर रमा ही बोलणार तोच अक्षय रमाला शांत राहायला सांगतो. काका पुढे म्हणत असतात की दारूच्या आहारी गेला आरती गेल्यानंतर तो, आणि आता रेवा सुद्धा त्याच्या आयुष्यातून जाणार असेल तर तो हे असे काहीतरी करेलच ना रमा, सांग ना मग काय करेल तो. तेव्हा मात्र रमा ही अक्षयला अक्षय असा म्हणजे खुणावते. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो की काका, तेव्हा काका अक्षयला बघून म्हणतात की अक्षय काय रे? अक्षय म्हणतो की ठीक आहे ठीक आहे, आता काही आडेवेडे घेण्याची आणि लपवायची काही गरज नाही, मी तुझं सगळं काही बोलणं ऐकलं आणि काका मी सर्व ऐकलं, तुला जे काही वाटतं ना ते सर्व चुकीचं आहे. काका मी काही गोष्टी तुझ्या म्हणजे तुझ्यापासून सुद्धा लपवल्यात, कारण मला त्या रेवाशी लग्न करायचं नाही. ऐकल्यानंतर काकाला तर धक्काच बसतो. काका म्हणतात की काय, तर अक्षय म्हणतो की अगदी सुरुवातीची जी काही फेज आहे ती तर बघितली म्हणजे तेव्हा मला रेवा आवडली होती, परंतु त्यानंतर मात्र मला रेवा कधीही आवडली नाही आणि तिच्याशी मात्र मला लग्न सुद्धा करायचं नाही, तेव्हा सुद्धा नाही आणि आता सुद्धा नाही, अजिबात तर नाहीच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काका, अरे माझा अपघात झाल्यानंतर माझी स्मृती वगैरे काही गेली नव्हती, मला सगळे काही आठवते. आणि डोक्याला हात लावून म्हणतो की हे सर्व शाबूत आहे अजून.
काका म्हणतात की काय काय अक्षय काय सांगतोस, म्हणजे हे सर्व तुम्ही नाटक करत होतात? काकाही चिडतात. रमा म्हणते की काका, तर काका काही ऐकून घेत नाही आणि काय रे, स्वतःच्या भावाचा असा संसार उद्ध्वस्त करताना लाज कशी वाटली नाही? अरे आनंदपेक्षा तर तुला अभिषेक जास्त जवळचा होता आणि स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही असे वागतात. तेव्हा अक्षय आणि रमा हे काकाला शांत राहायला सांगतात. काका म्हणतात की काय रमा, काय शांत हो, ते काकांना खाली बसवतात. अक्षय समजावतो की काका हे बघ, तुला आता राग येणं, तुझी चिडचिड होणं हे सर्व काही मी समजू शकतो. अरे तू आता आभ्याच्या काळजीपोटी चिडला हे मला समजते, पण हे सर्व मी का करतो, हे नाटक इतकं मोठं मी का केलं हे जरा ऐकून घे. आणि हे सर्व मी का करतो काका तुला माहिती आहे का? त्या रेवाला मला पोलिसांच्या ताब्यात द्यायचे. अरे आपली आरती वहिनी गेली, हा सर्व कट त्या रेवाने आखला होता. त्या रेवामुळे आपली आरती वहिनी गेली हे ऐकल्यानंतर काका तर अगदी स्तब्ध होतात. त्या रेवाला रमाला मारायचे होते, परंतु दुर्दैवाने आपली आरती वहिनी त्या रमाच्या जागी गेली आणि नाहक त्या आरती वहिनीचा जीव गेला. तिचा हा सर्व गुन्हा जगासमोर आणण्यासाठी मी हे सर्व नाटक करतो आणि हे सर्व जे काही चालले आहे ते सर्व, आणि यात काही माझं एकट्याचं भलं होणार नाही, यात अभिचं माझं सर्वांचं भलं होणार आहे. आणि त्या रेवाने फक्त आपल्या अभिचा वापर करून घेतला आणि आभ्या कसं आहे हे तुला माहितीच आहे. तुला आठवते ना नक्की काय झाले होते की रेवाला आपण ज्या दिवशी घराच्या बाहेर काढले होते आणि तेव्हा ती चक्कर येऊन खाली पडली होती आणि तेव्हा तिने माझ्यावर आरोप केले होते की ती माझ्यामुळे प्रेग्नेंट आहे आणि हे जेव्हा जगासमोर आले तेव्हा आजीने तिला घराच्या बाहेर काढले होते. हे सर्व तुला आठवते ना? तेव्हा काकांच्या ते सर्व काही डोळ्यासमोर येते, कारण रेवा सर्वांसमोर म्हणलेली असते की अरे अक्षय तुला कसा तो हनीमून आठवेल, कारण मी प्रेग्नेंट नाहीच. आणि तिला परत आपल्या घरात यायचे होते, परंतु घरात कसं यायचे यासाठी तिने अभिचा हात धरला आणि ती पुन्हा आपल्या घरात आली. आणि म्हणूनच रेवाचे हे सर्व गुन्हे जगासमोर येण्यासाठी मी हे पुरावे शोधतो. एकदा की आपल्या हातात पुरावे आले तर ती पोलिसांच्या ताब्यात जाईल आणि जर तसे झाले नाही तर आपल्या आभ्याचं आयुष्य बर्बाद होईल. म्हणून भर लग्नाच्या मंडपात तिच्याकडून मला सत्य वधून घ्यायचे, त्यासाठी मी हे सर्व प्लॅन केला. कळलं का तुला काका हे सर्व मी का करतो? तेव्हा काकांना खरंच समजते. काका लगेच अक्षयला सॉरी असे म्हणतात आणि रागाच्या भरात मी दोघांना खरंच खूप काही अभद्र बोललो. अरे पण अभिषेकला यातील काहीच माहिती नसल्यामुळे तो पूर्णपणे बिथरला आणि जर अशा अवस्थेत अभिनं पुन्हा काही चुकीचं पाऊल जर उचललं तर खूप मोठा अनर्थ होईल. तेव्हा अक्षय म्हणतो की काक्या अरे तो काहीच करणार नाही, कारण मी तसे होऊनच देणार नाही. आणि काका हे बघ आता तुला सर्व काही खरं कळलं, मग त्यामुळे तू आम्हाला मदत करशील ना? तर काका म्हणतात की हो हो, सांग ना काय करायचे. तेव्हा अक्षय म्हणतो की मी सांगेल तेवढेच कर, तू आभ्याला फोन कर. त्यानंतर मात्र इकडे अभिने सर्व लग्नाची तयारी करून ठेवलेली असते. गुरुजी सुद्धा तेथे आलेले असतात.
तर लगेच रेवा ही म्हणत असते की प्लीज मला सोड अभि, मला जाऊन दे. अभि म्हणत असतो की आज मात्र नाही. रेवा म्हणते की अरे तुला माहिती आहे कधी ना कधी तुला मात्र मला इथून बाहेर काढावेच लागणार आहे. अभिने मात्र वकील आणि जे काही लग्न लावण्यासाठी गुरुजी यांची सर्व तयारी तेथे केलेली असते. ते सर्वजण तेथे हजर असतात. अभि म्हणत असतो अगं जेव्हा तू इथून बाहेर पडशील तोपर्यंत आपण नवरा बायको असून. आणि मयुरी तर खूप खुश होऊन हसत असते. आणि तेवढ्यात अभिच्या मोबाईलवर काकांचा कॉल येतो. तेव्हा लगेच अभि हा मयुरी ताईला म्हणतो की तू रेवाच्या तोंडावर रुमाल दाबून धर, म्हणजे रेवा काही ओरडणार नाही. तेवढ्यात लगेच मयुरी तसे करते आणि लगेच अभि फोन घेतो आणि बोला बाबा असे विचारतो. तर लगेच का काका म्हणतात अभि जरा बाहेर ये. तर अभि म्हणतो की का? तर काका म्हणतात की अभि मी तुला सांगतो ना बाहेर ये म्हणजे ये. तेव्हा अभि म्हणतो की नाही, रेवा आणि माझं लग्न झाल्याशिवाय मी कुठेही येत नसतो. तेव्हा काका म्हणतात की अभि लग्न होईल त्याची काळजी तू करू नकोस, तू एक मिनिटासाठी तरी अक्षयच्या रूममध्ये ये, मी तुला सांगतो ना. तेव्हा मात्र अभि हा सर्व ऐकून विचार करायला सुरुवात करतो आणि रेवाकडे बघत असतो. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये शशिकांत आणि आजीला खूप टेन्शन येते. शशिकांत आजीला म्हणत असतो की जर रेवा आपल्याला सापडली नाही तर हे सर्व वैभव आपल्या हातातून जाईल. तेव्हा आजी म्हणते की इतक्या सहजासहजी मी इतकं हे आपलं कमवलेलं वैभव कुठे कोणाच्या हातात नाही जाऊन देणार. त्यानंतर जान्हवीने हे सर्व त्या दोघांचे बोलणं ऐकलेलं असतं आणि जान्हवीला हे ऐकल्यानंतर खूप मोठा धक्का बसतो आणि ती आपलं तोंड दाबण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर इकडे काकांच्या सांगण्यावरून अभि हा अक्षयच्या रूममध्ये येतो आणि अक्षय त्याला सांगत असतो अभि मला तुझ्याशी जरा काही बोलायचं, परंतु अभि म्हणतो की मला तुझ्याशी एकही शब्द तुझं सांगितलेला ऐकून घ्यायचा नाही आणि तो जायला निघतो. तेव्हा अक्षय म्हणतो की अभि तू स्वतःच्या बायकोलाच किडनॅप केले. तेव्हा अक्षयला हे ऐकल्यानंतर अक्षयचे हे बोलणं ऐकल्यानंतर अभि म्हणतो की अक्षय अरे काय बोलतोस तू? तेव्हा अक्षय म्हणतो की हो अभि मला सर्व काही आठवते. तेव्हा मात्र अभिला इतका राग येतो आणि अभि अक्षयची गचंडी धरतो. तेव्हा काका धावत येतात. त्यानंतर इकडे रमाला खूप टेन्शन येते. रमा म्हणते की ते तर खरं तिकडे गेलेत, तिकडं सर्व काही नीट तर असेल ना? तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.